नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. खरीप हंगाम 2023मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीन पिकाची लागवड केलेली होती अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपयाप्रमाणे अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे आणि हे अनुदान आता 10 सप्टेंबरपासून पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्गही करण्यात येणार आहे. आणि आता यासाठी लागणारा जो काही निधी आहे तो मंजूर देखील झालेला आहे आणि त्याचा GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की यासाठी जो काही निधी लागणार आहे त्याबद्दलचा GR आलेला आहे आणि GR मध्ये काय माहिती आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर शासन निर्णय काय आहे पहा. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेला रुपये 4194.68 कोटी निधी पैकी रुपये 2516.80 कोटी निधी सन 2024-25 मध्ये वितरित करण्याबाबत. तर हा GR 3 September 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर GR काय आहे बघा. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता रुपये 2516.80 कोटी निधी या शासन निर्णयाद्वारे आयुक्त कृषी पुणे यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर हा निधी म्हणजे 2516.80 कोटी निधी कुठल्या लेखाशीर्षकाअंतर्गत वापरायचा आहे त्याची तरतूद इथं तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता या शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आलेला निधीचा विनियोग संदर्भीय शासन निर्णयान्वये मान्य केल्यानुसार पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्याकरताच विहित पद्धतीने करण्यात यावा. त्यानंतर जसे जसे पात्र शेतकरी उपलब्ध होतील तसतसा हा निधी टप्प्याटप्प्याने कोषागारातून आहारित करावा, जेणेकरून अकारण निधी कोषागाराबाहेर राहणार नाही. तर अशा प्रकारचा हा शासन निर्गमित करण्यात आलेला आहे आणि आता लवकरच म्हणजे 10 सप्टेंबरपासून जे जे शेतकरी पात्र असतील त्यांच्या बँक खात्यावर हे जे अनुदान आहे ते वितरित करण्यास सुरुवात होईल. तर असं हे महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. या GRची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरही मिळून जाईल, तिथून हा GR तुम्ही वाचून घेऊ शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.